सन्माननीय गणेश खणकरजी, मुंबईचे पक्षाचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रकाश दरेकरजी, युनुसभाई, सन्माननीय वर्माजी, योगिताताई, ज्येष्ठ महामंत्री बाबा सिंगजी, निखिल व्यासजी, अलकाताई, कोण राहिलं, शिवा शेट्टी, झालं प्रकाश नाव राहिलं तर माफ करा. सर्व उपस्थित कार्यशाळेस उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम बाळा तावडे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण मला वाटतं बाळा अध्यक्ष झाल्यानंतर पहिलाच जाहीर माझा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि त्यांना शुभेच्छा जाहीर देण्याची संधी मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळाली. कार्यकर्त्यांचं शिबिर, पदाधिकाऱ्यांचं शिबिर माझ्यासाठी आवडीचा विषय असतो, कारण कुठलाही पक्ष असेल त्या पक्षाचं गतिमान काम किंवा कुठल्याही नेत्याचं गतिमान काम करण्याची जर भूमिका कोण निभावत असेल तर तो आपला सर्वसामान्य कार्यकर्ता असतो. आणि मग हा कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रशिक्षित असला पाहिजे. प्रशिक्षित असेल तर योग्य दिशेनं जाण्याचं त्याला मार्गदर्शन असलं पाहिजे आणि एक परिपक्व, एक मॅच्युअर्ड पॉलिटिशियन म्हणतात तशा पद्धतीचा आपला कार्यकर्ता तयार असला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारची शिबिरं या कार्यकर्त्यासाठी अतिशय महत्त्वाची असतात. भारतीय जनता पार्टी आपला पक्ष, आपल्या कार्यक्रम, आपले उपक्रम, आपली आंदोलनं, पक्षाची भूमिका त्या दृष्टीनं कशी वाटचाल करावी हे काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु आता नवीन मंडल अध्यक्ष या ठिकाणी झालेले आहेत. पहिला जेव्हा मंडल अध्यक्षाचं वय पस्तीस ते पंचेचाळीस होतं त्यावेळेला मुंबईच्या बऱ्यापैकी सगळ्या आमदारांची आम्ही भूमिका होती की एकदम नवीन केलं तर काय होणार, परंतु पक्ष जेव्हा विचार करतो त्यावेळेला आपल्या पुढे जाऊन चार वेळा विचार करत असतो. हे नव्या नियुक्तीनंतर त्या ठिकाणी समजलं. सगळे नवे मंडलाध्यक्ष अत्यंत उत्तम पद्धतीनं या ठिकाणी काम करतायत आणि त्याबद्दल त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जुन्या लोकांनी चांगलं काम केलं, त्याच्यामुळे जुने नवीन असा समन्वय करून येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं काम करायचं आहे. शेवटी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण कशासाठी घेतो? आपण कार्यशाळा घेणार, आपण प्रेस वार्ता घेणार, प्रोफेशनल मीट घेणार. श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा तेवीस जूनचा आपण बलिदान दिवस त्या ठिकाणी साजरा करणार. वेगवेगळ्या कार्यक्रमाचा अंतिम उद्देश हा असतो की माझ्या पक्षाचं संघटन मजबूत झालं पाहिजे, माझ्या पक्षाच्या विषयी लोकांच्या मनामध्ये विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे आणि त्यानिमित्तानं पक्ष कमळ आपला कार्यकर्ता लोकांसमोर जाऊन ज्या वेळेला निवडणुका येतील त्या वेळेला त्याच्यासमोर भारतीय जनता पार्टी हा एकमेव पर्याय असला पाहिजे आणि कमळ हाच पर्याय असला पाहिजे, हा आपला अंतिम उद्देश असतो. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी फिरून कुठे येतात? निवडणुकीशी येतात. आणि त्याच्यामुळं मला वाटतं की आपण सगळ्यांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जे जे पदाधिकारी ज्या ज्या ठिकाणी आहेत त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या समजून घेऊन काम करण्याची आवश्यकता आहे. माझी बाळा तावडे यांना या ठिकाणी विनंती राहील, ते नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, की आपला एकही कार्यकर्ता कामाशिवाय राहता कामा नये. मंडल अध्यक्ष असेल तर त्याला गाईडलाईन घालून द्या, तुम्ही कुठल्या पद्धतीनं काम करायचं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडे मंडलामध्ये पदाधिकारी असतात, मला वाटतं आपले पंधरा वीस सेल, आघाड्या, प्रकोष्ठ, मोर्चे असतील, परंतु मी सातत्यानं म्हणत आलो की त्या मोर्चा, आघाड्या, प्र यांचा संघटित इम्पॅक्ट जो असायला पाहिजे तो तावडे साहेब त्या ठिकाणी दिसत नाही. मला आठवतं, झोपडपट्टी जनता परिषद मी महाविद्यालयीन विद्यार्थी असताना वामनराव परबांचं मी नाव ऐकायचो, आजही त्यांची आठवण येते की झोपडपट्टी जनता परिषद, झोपडपट्ट्यांचा इश्यू झाला की त्या झोपडपट्टी वसाहतीत जाऊन बसायची, त्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न घेऊन शासन दरबारी जायची, प्रसंगी आंदोलन करायचे आणि त्या विषयाला <coughs> तो आपली जी परिषद होती ती मार्ग त्या ठिकाणी काढायची. आपले मोर्चा, आघाडी, प्रकोष्ठ यांची पदं ही ऍडजस्टमेंटची पदं होता कामा नये. तुला मंडल अध्यक्ष दिला नाही म्हणून तुला काहीतरी करतोय, तुला त्या ठिकाणी आम्ही वार्ड अध्यक्ष करून शकलो नाही म्हणून काहीतरी करतोय.
प्रत्येक पद हे महत्वाचं आहे आणि प्रत्येक पदाला किंमत आणण्याचं काम त्या पदावर कोण कार्यकर्ता करतोय त्या कार्यकर्त्याच्या क्षमतेवर असतं. मंडल अध्यक्षापेक्षा ताकदीनं सुद्धा एखाद्या मोर्चाचा त्या मंडलाचा अध्यक्ष काम करू शकतो. त्याने पॅरलल स्पर्धा करण्याची आवश्यकता नाही, परंतु पक्षाला त्या मोर्चाच्या माध्यमातून, त्या आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताकद देण्याची जबाबदारी या मोर्चा आघाडी प्रकोष्ठ मी जो अभ्यास करतोय त्याच्यामध्ये दुर्दैवानं या सगळ्यांचं योगदान कमी पडतंय. कधीतरी कार्यक्रम घ्यायचा म्हणून आपण घेतो, त्या कार्यक्रमातनं आउटपुट काय मिळतो मला माहीत नाही, त्या कार्यक्रमातनं पक्षाला किती ताकद मिळते मला माहीत नाही. त्याच्यामुळे बाळा निदान आपल्या या विधान मंडळ तुमच्या जिल्हा क्षेत्रामध्ये मी आपल्याला वेळ द्यायची तयारी आहे. या प्रत्येक आघाड्या प्रकोष्ठांनी नेमकं काय केलं पाहिजे त्याच्यातनं त्यांची लिडरशिप त्या ठिकाणी मोठी होते. आज मी अनेक प्रत्येक मोर्चावर, प्रत्येक आघाड्यावर, प्रत्येक सेलवर बोलू शकेन. त्या सेलच्या माध्यमातून गव्हर्नमेंटशी कनेक्ट होऊन तुम्ही गव्हर्नमेंटच्या योजना त्या संबंधित घटकाकडे पोहोचवू शकता. किती लोकांना माहित आहे? आज महिला आघाडीच्या बाबतीत म्हटलं, महिला मोर्चा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हीजेएनटी किंवा ओबीसी असेल, पंधरा लाखापर्यंत त्या ठिकाणी झिरो टक्के व्याजदरातना आयु योजनेच्या नावे योगिताताई त्या ठिकाणी पैसे मिळतात. कोणाला माहित आहे? म्हणजे एक नवा रुपया व्याज द्यायचं नाही, तुमचं बारा टक्के सगळं व्याज सरकार त्या ठिकाणी भरेल. पंधरा लाखापर्यंत तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे तो करू शकता. दोन महिला आल्यात तर तीस लाखाचा करू शकता, ज्याला व्याज अजिबात नाही. मग का आपण समजून घेत नाही? महिलांच्या काय योजना आहेत, त्या महिलांच्या छोट्या छोट्या बैठका घेऊन, परिषदा घेऊन का आपण सांगत नाही? आज अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, आपला ओबीसी सेल आहे. का जाऊन अण्णासाहेब आर्थिक मंडळ जे आज दीड लाख लोक लाभार्थी आहेत, आपल्या जिल्ह्यात किती लाभार्थी आहेत? पन्नास शंभर पण नसतील. मग आपल्या सरकारने या योजना केल्या आहेत तर त्या सेलच्या लोकांनी सरकारशी समन्वय साधत सरकारी योजनांचा फायदा जर त्या घटकांना त्या ठिकाणी दिला तर ती लोक आपल्या पक्षाशी जोडले जातील, आपल्या पक्षाची ताकद वाढेल. हाच तर त्या ठिकाणी सेलचा उद्देश आहे, हाच तर आपल्या आघाड्यांमागचा उद्देश आहे. आणि जेव्हा मी एखादी गोष्ट सांगतो तेव्हा मी कृतीत करत असतो. मी राज्यामध्ये सहकार आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी शेकडो संस्था उभ्या केल्या, शेकडो सोडा आपल्या महिला भगिनी आहेत त्यातल्याही काही असतील. मी आपल्या महिलांच्या चार हजार सहकारी संस्था राज्यात केल्या, चार हजार.
म्हणजे आपल्या महिलांनी ठरवलं करू शकतात. मी माझ्या जिल्हा बँकेच्या सभागृहामध्ये पंधरा दिवस महिलांना, चाळीस पन्नास महिला बसल्या होत्या, मी बायलॉज घेऊन, अर्ज घेऊन त्यांच्या त्या संस्था केल्या. राज्यात आपण चार हजार महिला सहकारी संस्था केल्या. म्हणजे एका संस्थेत अकरा डायरेक्टर पडले पकडले, चव्वेचाळीस हजार महिला डायरेक्टर झाल्या. या कागदापुरत्या नाहीत. आता उद्या परवा महाराष्ट्राचं या सगळ्या महिलांचे फेडरेशन तयार होईल चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली. आणि ते झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी मी सांगितलं, साहेब यांच्यासाठी आपल्याला शासकीय कामं दिली पाहिजे, सरकारी पंचवीस टक्के कामं या आपल्या महिला संस्थांना मिळणार आहेत. आता मला सांगा, चार हजार संस्था जर सक्षम झाल्या, उद्या तुम्ही मोर्चाला बोलवलं, कार्यक्रमाला बोलवलं, स्वतःच्या गाडीत याल की नाही? नाही तर आपल्या गाडी नाही, आपली वाट बघते. कार्यकर्ताही सक्षम होतो, तुमचं नेतृत्व सक्षम होतं आणि तुमच्या माध्यमातून लोकांना मदत झाल्यावर त्या ठिकाणी ती लोक आपल्या पक्षाविषयी त्यांना जिव्हाळा निर्माण होतो. आज मी मुंबईत सेल्फ डेव्हलपमेंट योजना आणली. आज त्यातनं विदाऊट बिल्डर स्वतःची इमारत उभी करा. बाळा तावडेंच्या इथे आपण एक कार्यक्रम घेतला, सीएमना आणलं, सीएमना सांगितलं तुम्ही चाव्या वाटप करा. सीएम ही प्रत्यक्षात तो फ्लॅट बघून अवाक झाले. मी हे उदाहरण एवढ्यासाठी सांगतोय, माझ्याकडे आता सोळाशे इमारतींचे प्रस्ताव आले, चाळीस जणांना आम्ही कर्ज दिलं, पंधरा इमारतीमध्ये लोक राहायला गेली, एका इमारतीत दीडशे दोनशे मतं पकडली, पंधराच्या पंधरा इमारतीतील लोक भाजपला मतदान करणार की नाही सांगा. त्यांना जर लाभ मिळतोय, आता प्रवीण दरेकर करतायत, सीएम चाय वाटप करायला आलेत, म्हणजे भाजपने आपल्यासाठी मोठ्या जागा त्या ठिकाणी मिळवून देतोय. मुंबईतल्या मराठी माणसांसाठी बोलणाऱ्यांना आपण जाब विचारतो, तुम्ही काय केलं नाही, पण मध्यमवर्गीय जो मुंबईतला मराठी माणूस आहे त्याच्यासाठी भाजपचे नेते पुढाकार घेत आहेत आणि मुंबईतना वसई विरार कसाऱ्याला जाणारा माणूस आम्ही थांबवतो. आणि म्हणून मराठी माणसांच्या नावावर राजकारण करणाऱ्या लोकांना आपलं उत्तर कृतीत ना पाहिजे. जेव्हा मी सांगतो, मी बोलतो, त्यावेळेला मराठी माणसांसाठी उद्धव ठाकरे आपण काय केलं हा मी पाढा वाचतो आणि आम्ही काय करतोय हे सांगतो, तेव्हा लोक कन्व्हिन्स होतात. आणि त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की पद कुठलंही असो, पदाची गनिमा हा त्या पदावर काम करणारा कार्यकर्ता वाढवत असतो. तुमचं पद छोटं मोठं, परंतु त्या पदाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही लोकांसाठी काहीतरी कराल त्यावेळेला लोक तुमची आठवण काढतात, तुमचं पद काय बघत नाही. नाही, भाजपचा तो नेता आमच्यासाठी काम करतोय, भाजपचा तो माणूस आमच्यासाठी काम करतोय.
मी अनेक लोक बघितले कुठल्याही पदावर नाहीत, पण एखादा इश्यू झाला तर त्या पर्टिक्युलर माणसाला त्या ठिकाणी सांगत असतात की बाबा नाही, आमच्या गल्लीत आमच्या मोहल्ल्यात या ठिकाणी हा भाजपचा चांगला कार्यकर्ता आहे. त्यांना माहिती नसतं त्याचं पद काय. पण अनेकदा असं असतं की आपला पदाधिकारी हा त्याच्या चाळीत पण त्याला कोण ओळखत नाही. मग जर मी पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा असेल आणि एखाद्या नाक्यावर विचारलं की बाबा अमका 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 जाधव नावाचा वॉर्डाध्यक्ष कुठे राहतो, तर पट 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 सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, सरळ जा, वाकडा जा, तिकडे जा, तिकडे कोण आहे जाधव असं खाजवायला लागला की समजायचं तो पदापुरताच आहे. त्याच्यामुळे तुमचं पद हे विभागात, नाक्यात, गल्लीत प्रत्येक समाज घटकाला माहित पाहिजे भाजपच्या या वॉर्डाचा लीडर हा आहे. तुमच्या त्या विधानसभा क्षेत्रात जो मंडल आहे त्या मंडलात कळलं पाहिजे अमका अमका मंडल अध्यक्ष इथं भाजपचं नेतृत्व करतो. तसंच जिल्ह्याच्या बाबतीत जिल्हा कुठला असावा तर बाळा तावडे तिथं नेतृत्व करतात, संघटन आणि त्या ठिकाणी मजबूत आहे. आणि अशा अर्थाने जर आपण काम केलं ना तर आपली ओळख होते. आता पदं तर काय येतात जातात, त्या आळवावरच्या पाण्यासारखी आले, झुळूक आलं की पद जातं. पद गेल्यावर तुमची पद राहिली पाहिजे, नाही तर पद असतं तोपर्यंत आपण नमस्कार मानतो, कारण तो आपल्याला पद देत असतो, तो आपल्याला पुढाकार पण देत असतो. अरे पण पद गेल्यावर तुला सलाम मारला पाहिजे, तर तुझ्या कामाची ओळख त्या ठिकाणी असते. आणि त्यामुळे तुम्ही पद गेल्यानंतर जर तुमची पद असेल, पद गेल्यानंतर तोच सन्मान त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही पदावर त्या ठिकाणी योग्य काम केलं. आणि म्हणून कोणी आजन्म कुठलं पद घेऊन येत नाही, परंतु पदावरनं गेल्यानंतर सुद्धा आपल्या पक्षात आपला सन्मान पाहिजे. समाजामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता खूप चांगलं काम करत होता, अशा प्रकारची आपली छबी आणि प्रतिमा त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उभी करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. नव्या दमाचं नेतृत्व आज या ठिकाणी बाळा तावडेंच्या माध्यमातून आले. गणेश खणकर यांनी उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी संघटन आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि आता जसजसे दिवस येतील तसं आपली ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे. महापालिकेच्या निवडणुका आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला उसंत त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे आपलं जे नेटवर्क आहे पिरॅमिड सारखं, ते नेटवर्क जर भक्कम असेल तर कधी आदेश आला, कधी कुठलं काम दिलं तर अर्ध्या तासाच्या आत त्याचा निपटारा त्या ठिकाणी होऊ शकतं. नाहीतर तुमचं संघटन नसेल, आपलं त्या ठिकाणी नीट रचना नसेल तर तुम्ही निरोप दिला तो पोचणार कधी, दिला करणार कधी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी होता कामा नये. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे की नव्या दमानं आपण सगळ्यांनी या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे.
आघाडी मोर्चा या संदर्भातल्या काही गोष्टी आपण पुन्हा त्या ठिकाणी बसून आपण हे करू. आणि त्याच्यामुळे मला वाटतं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःची ओळख केली पाहिजे. आपला कार्यकर्ता तिथे लीडर म्हणून इस्टॅब्लिश झाला पाहिजे. आपला कार्यकर्ता केवळ कारकून किंवा पोस्टमन आहे अशा प्रकारची आपली इमेज होता कामा नये. आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी वाटला पाहिजे हा लीडर आहे, हा भारतीय जनता पार्टीचा लीडर आहे. आणि लीडर काय पदानी होत नाही, लीडर काय छातीवर चिटकवून काय होत नाही, लीडर हा कामाने होत असतो. आणि म्हणून मला वाटतं जो काम करील तो लीडर होतो, तो त्या ठिकाणी पुढे जातो. तशा पद्धतीनं आपण सारे मिळून त्या ठिकाणी काम करूया. आपण कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. अनेक चांगल्या संकल्पनाही माझ्या मनामध्ये आहेत. बाळा तावडेंच्या माध्यमातून एकदा तपशीलवार बसून ज्याचा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उपयोग होईल. जसं आता महिलांच्या बाबतीत आपण महिला सहकारी संस्था केली, उद्या आपल्या बेरोजगारांसाठी बेरोजगारांच्या सेवा संस्था असतात, आम्हाला माहीतच नाही. उद्या बेरोजगारांच्या संस्थांना महापालिकेची कामं मिळतात, किती आपल्या कार्यकर्त्यांना माहीत आहे? असले तर हाताच्या बोटावर महापालिकेची कामं मिळतात, सरकारची कामं मिळतात. मग जेव्हा आपला कार्यकर्ता काम करत असतो पक्षाचं, त्यावेळेला त्याच्या हातालाही काम दिलं, त्याला दुसऱ्या बाजूने थोडंसं आर्थिक पाठबळ मिळालं तर त्याची गाडी आणखी जोरात त्या ठिकाणी पळू शकते. त्यामुळे तशा पद्धतीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विषय हे केलं पाहिजे. नाही तर तू वेळेत आला नाहीस, अरे बा वेळेत यायला तो कामावर गेला असेल, घर चालतं, दहिसरवरनं केतकी बड्यातनं इथं यायचं शंभर रुपये रिक्षाला लागतात. हाही संवेदनशीलतेनं आपण विचार केला पाहिजे. नेतृत्व करत असताना दोन्ही बाजू बघितल्या पाहिजे. नेतृत्व करत असताना केवळ आपण दम मारणं शिस्त पाहिजे, परंतु त्याचबरोबर त्या कार्यकर्त्याच्या चपलेत सुद्धा नेतृत्वानं पाय घातला पाहिजे. त्याची परिस्थिती काय, तो करतो काय, त्याला काही उभारी दिली पाहिजे का, हे सुद्धा एका बाजूनं त्या ठिकाणी आपण काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे मी तर सहकार्याच्या माध्यमातून शेकडो हजारो कार्यकर्ते उभे केले, मुंबईत केलेत, महाराष्ट्रात केलेत. कारण जोपर्यंत तुम्ही कार्यकर्ता भक्कम त्या ठिकाणी करत नाही तोपर्यंत अपेक्षित रिझल्ट त्या ठिकाणी मिळत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून तशा प्रकारचं सुद्धा अभियान आपण बाळा तावडेंच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मगाशी निखिल व्यास यांनी त्या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या संदर्भात सांगितलं. खरं म्हणजे आताच्या येणाऱ्या पॉलिटिक्समध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रात सोशल मीडियाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. माझा तर सगळ्यात वीक पॉईंट कुठला असेल तर सोशल मीडिया. मी आजही अजिबात बघत नाही.
माझ्या सोशल मीडिया बघणारी लोक आहेत, परंतु अजून ते अंगवळणीच पडलं नाही. व्हॉट्सअप पुरता असतो, परंतु या ठिकाणी ही गरज आहे, काळाची गरज आहे. त्याच्यामुळे जी काळाची गरज आहे ती आपण त्या ठिकाणी केलीच पाहिजे. आणि म्हणून सोशल मीडिया हे शेवटच्या टप्प्यात एक कम्युनिकेशनचं मोठं माध्यम असतं. आज बघा, मीटिंग असली, आपण एक मेसेज पाठवला की तुम्हाला दोनशे लोकांना फोन करायला नको, तुमच्या ग्रुपवर गेलं की एका मिनिटात काम होतं, वेळ वाचतो, फोन वाचतात. त्याच्यामुळे मला वाटतं सोशल मीडियात एक वेगळी ताकद त्या ठिकाणी. आणि मोदी साहेबांनी सोशल मीडियाचं महत्त्व त्यांच्या नेतृत्वातून अधोरेखित केलं. म्हणजे मोदी साहेब सोशल मीडियातनं आज करोडो लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्याच्यामुळे सोशल मीडियाला त्या ठिकाणी आपल्याकडे पर्याय नाही. मला माहीत आहे काही लोकांना इंटरेस्ट नसतो, कधी समजून घेण्यात अडचणी असतात, पण निखिलजी आपण या ठिकाणी छोटे छोटे कॅम्प घेऊन, छोट्या छोट्या वार्डस्तरीय बैठका घेऊन या संदर्भात मार्गदर्शन आणि त्यांना ऍक्टिव्हेट करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं काम सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी होईल. अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपले आहेत. काही कार्यक्रम विकासाचे असतात, काही कार्यक्रम आपल्याला ऊर्जा देणारे असतात, काही कार्यक्रम आपले प्रेरणास्त्रोत असतात. श्यामाप्रसाद बलिदान दिन हा आपल्यासाठी त्या ठिकाणी प्रेरणादायी आहे. आपल्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी केलेलं बलिदान, त्या बलिदानातून आपण समजून घेऊन आपण आपल्या नेत्याप्रती आपल्या कृतज्ञता व्यक्त करणं, नाहीतर त्या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी केलेलं बलिदान नव्या पिढीला माहीत नसतं. मग आपल्या पक्ष उभारणीसाठी आपला जो पक्ष एवढा मोठा झालाय त्याच्या विस्तारात ज्यांचं बलिदान मोठं या ठिकाणी आहे ते सुद्धा त्यांची महती, त्यांची माहिती नव्या पिढीसमोर येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये तो बलिदान दिवस सुद्धा आपण योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. बाकी जे जे कार्यक्रम दिलेत ते आपण कराल. विकसित भारत संकल्प सभा हाही एक कार्यक्रम आहे. आज मोदी साहेबांची अकरा वर्ष झाली आणि अकरा वर्षामध्ये देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि देशापेक्षा आपल्या पक्षाला तर डबल अभिमान आहे की हे देशाचे पंतप्रधान माझ्या पक्षाचे आहेत आणि तोही आपल्यासाठी एक मोठा अभिमान त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून तेही कार्यक्रम आपण संकल्प सभेच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत. मी सर्व या कार्यक्रमांसाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्ही नवीन टीम जी या ठिकाणी आपले काम करते त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि बाळाजी आपल्याला विनंती राहील, जे पहिले आपले जुने महामंत्री असतील, पदाधिकारी असतील, ते सुद्धा आयडियल राहता कामा नये. जे पक्षाचे काम ते माजी झाले म्हणजे बिनकामाचे झाले असं नाही, तर त्यांनाही त्या ठिकाणी स्पेसिफिक जबाबदाऱ्या द्या, त्यांनाही त्या ठिकाणी आपल्या या पक्षाच्या वाटचालीत तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी सामावून घ्या, कारण त्यांचा अनुभव या नव्या टीमसाठी निश्चितपणे त्या ठिकाणी उपयोगी होईल. पण जुन्या लोकांनी पण नव्यांना नीट मार्गदर्शन करा, नाहीतर ते नवीन आहेत ते खड्ड्यात जातील याची काळजी नका घेऊ. नाहीतर नवीन नवीन आहेत जरा जाऊ दे याला चुकू दे म्हणजे कळेल आपल्या लोकांना, तर तसंही करू नका. सगळ्यांनी मोठं मान दाखवलं पाहिजे आणि एकमेकांच्या हातात हात घालून समन्वयातनं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. मी आयुष्यात नेहमी सांगत असतो की दुसऱ्याची रान छोटी करून दुसऱ्याचे पाय कापून कोणालाच मोठं होता येत नाही. तुम्ही स्वतःची उंची वाढवा, तुम्ही स्वतःचं कर्तृत्व मोठं करा, स्वतःचं काम वाढवा वाढवा तुम्ही समाज आणि लोक तुम्हाला मोठी म्हणतात. त्याच्यामुळे हा काय करतोय तो काय करतोय हे करण्यापेक्षा मी काय करतोय याच्यावर फोकस करून आपण काम करा, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला सुदैवानं आज केंद्रीय मंत्री आपले खासदार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कामाची गती बघत असाल कशी असते ती. म्हणजे मी तर सांगतो की पंचवीस पंचवीस वर्ष कामाची थकली होती ते पियुषभाईंच्या एक दोन मीटिंगमध्ये मार्गी लागले. अनेक कामं, म्हणजे माझा तर त्या रहेजाचा बॉटलनेक मी चाळीस बैठका घेतल्या असतील, जवळपास दहा लक्षवेधी केल्या असतील, मी अनेक वेळा आंदोलनं केली, परंतु फॉरेस्टचं सांगून त्या ठिकाणी टोलवा टोलवी होत होती. टाइम पाहून पियुषभाईंनी कार्यक्रम दिला, आपण तो बॉटलनेक खुला झाला. अनेक विषय त्या ठिकाणी आहेत. वनजमिनीचा परवा आपण गोपालभाईंच्या पुढाकारानं जो विषय त्यांनी घेतला होता तोही आपण त्या ठिकाणी मार्गी लावतोय. आज आपली सत्ता आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, त्या सत्तेचा उपयोग कार्यकर्त्यांनी पक्षाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. कधी कधी कसं असतं, जंगल में मोर नाचा किसने देखा. एखादं काम झालं, तुम्ही जर तिथं उभे नसाल, तुम्ही दिसला नाही, तर तिकडे दुसऱ्या लोकांना वाटेल हे काय गव्हर्नमेंट का काम है, होत आहे, बीएमसी का काम होत आहे. पण तिथं कार्यकर्ता जर आपला उभा राहिला, चार लोकांनी बघितलं, हे B J P का वार्ड अध्यक्ष है, उसने ये काम किया. मी नेहमी सांगतो, आमच्याकडे प्रकाश कारकर म्हणून नगरसेवक होते आमच्या देवी ओवरीपाड्यामध्ये, त्यांना बरोबर माहीत होतं की सकाळी लोक कामावर जातात, एखादं जर तिकडे गटाराचं काम सुरू असेल तिथेच आपला तो तंबाखू खायचा, तंबाखूमुळेच उभा राहायचा. लोकांना काय वाटायचं, अरे नगरसेवक बघा उभा राहिलाय, काम त्याचं पण नसायचं, काम कुठल्या तरी एजन्सीचं असतं, आता कोण चेक करायला जात नाही.
पण ज्याच्या हातात ससा तो पारधी, मारलं कुणी कोण बघतंय. त्याच्यामुळे मला वाटतं आपण दिसलं पाहिजे लोकांना. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक ऍक्टिव्हिटीत दिसला पाहिजे. महापालिकेची कामं असतील आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून दिसली पाहिजे. सरकारची कामं असतील आपला चेहरा त्या ठिकाणी दिसला पाहिजे. आणि जेव्हा असं होईल त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला दुसरा पर्याय राहणार नाही, यावर माझा पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे केंद्र सत्तेचा उपयोग, महापालिकेचा उपयोग आपल्या लोकांसाठी, समाजासाठी, विभागासाठी आणि आपल्या पक्षवाढीसाठी कसा होईल याचं एक नियोजन आपण सगळ्यांनी करावं. मैं आप सभी लोगों को धन्यवाद देता हूँ, बधाई देता हूँ. मैं हिंदी में पूरा भाषण करता था तो मेरी भाषा इधर उधर बाबा हो सकती थी, लेकिन अगले टाइम में दूंगा, बाबा से थोड़ा ट्रेनिंग लेगा. तो सभी लोग वो अच्छे तरह से काम करो. अपने खासदार लोग हैं, एम एल ए लोग हैं, हम सब लोग आपके पीछे ताकत से, कोई चिंता करने का कारण नहीं, क्योंकि पहले जो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता काम करते थे तभी उनके पीछे कोई नहीं था. आज तुम्हारे पीछे कॉर्पोरेटर है, तुम्हारे पीछे आमदार है, तुम्हारे पीछे खासदार है, तुम्हारे पीछे मंत्री है, महापालिका, केंद्र राज्य सरकार अपना है, केंद्र सरकार अपना, आने वाली महापालिका भी अपनी है ना, पक्की. उत्तर मुंबई लाने वाला है मुंबई की महापालिका. अगर उत्तर मुंबई में फैल गए तो महापालिका में फैल जाएंगे. इसलिए मुंबई के महापालिका में भगवा लहराने का है तो उत्तर मुंबई का काम है. जैसा पीयूष भाई ने उत्तर मुंबई को उत्तम मुंबई बनाना बात किया, तो मुंबई को भी उत्तम बनाना है. केवल उत्तर मुंबई उत्तम बोल के नहीं चलेगी ये.
बोलल्यानंतर तर टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
और इसलिए मैं पीयूष भाई को जैसा बोला कि साउथ मुंबई लोगों को मुंबई लगता है, तो मुंबई का ध्यान भी अपने उत्तर मुंबई पे आना चाहिए. इसी तरह से हम काम करें. मुझे प्रोग्राम अगर आगे आगे नहीं रहता तो आपकी भी सुनवाई मैं करता था, आपके मन में क्या है, लेकिन बाला कभी तो अपन वापस मैं वक्त दूंगा. आप सब लोग बहुत ताकत से काम करो, हम पूरे आपके पीछे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.